नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवणार आहे आज भिजवलेल्या चवळीची उसळ. तर कशी बनवणार आहे उसळ, जबरदस्त चवीची उसळ बनवणार आहे. अगदी तोंडाला पाणी सुटून तुमच्या अशी उसळ बनणार आहे. तर इथे पहा, मी पहिला एक कांदा घेतलेला आहे आणि तो उभा चिरून असा मोठा चिरलेला आहे उभा, आणि त्याला मी आता तव्यात भाजायला ठेवलेला आहे, म्हणजे फॅनमध्ये. तर पहा, आता आपल्याला पहिला मसाला करून घ्यायचा आहे त्याचा, नंतर मग पुढे तुम्हाला चवळी दाखवते भिजवली कशी भिजवलेली आहे मी ती, त्याचा संपूर्ण व्हिडिओ पुढे आहे, नक्कीच व्हिडिओ पहा पुढे. आणि एवढी जबरदस्त चवळीची उसळ होणार आहे ना, तुम्ही पाहतच राहा. भिजवलेल्या चवळीची उसळ न कधी केली नसेल अशा पद्धतीने तुम्ही पण करून पहा, एकदम मस्त तोंडाला पाणी सुटून पाहताच. तर हे बघा, तर कांदा जरासा भाजून घेतलेला आहे, तर मी इथं आलं आणि खोबरं हे पण भाजून घेते जरा मस्त. खरपूस मसाला भाजून घ्यायचा आहे पहिले आपल्याला. कांदा, खोबरं, आलं टाकलेलं आहे. अशी उसळ बनणार आहे ना, तुमचं मटण चिकन सगळं बाजूला राहील ह्या उसळच्या पुढे. अशी जबरदस्त उसळ, नवीन पद्धत म्हटलं तरी चालेल. तुम्ही केली असेल पण वेगळ्या पद्धतीने जरा केली असेल, हा मसाले वेगळे वापरले असतील आणि फोडणी देण्याची पद्धत वेगळी असेल, बरंच काही वेगळं असेल. तर नक्कीच ही व्हिडिओ पहा. त्याच्या ह्या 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 पद्धती केल्यामुळं त्याला चव येते भरपूर, म्हणून ही पद्धत पहा तुम्ही कशी आहे ती. कांदा चांगला बऱ्यापैकी आपला चांगला मी परतवला आहे, मस्त धूर निघालेला आहे त्याच्यावर. मेन मसाला पण छान पाहिजे त्याला, फोडणी पण छान पाहिजे, तर आपलं जेवण चांगलं होतं. तर मसाले माझे घरचेच असल्यामुळं खूप तरीबाज मसाले होतात. थोडंसं तेल टाकलं तरी मस्त तरी येते मसाल्यांना. तर नक्कीच तुम्ही पहा. आणि मैत्रिणी, तुम्हाला घ्यायचं असले तर नक्कीच स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, घेऊ शकता तुम्ही मसाले, का की भरपूर पुऱ्या महाराष्ट्रावर मसाले जातात माझे. तुम्हाला घ्यायचे असले तर नक्कीच घ्या. तर इथे पहा, मस्त असं कोथिंबीर मी देठासकट टाकलेली आहे, का की देठांमध्ये खूप जीवनसत्व असतं म्हणून देठ वापरलेले आहेत मी याच्यात. मस्त रंग येणार आहे त्या ह्याला आपल्या उसळला.
आता बऱ्यापैकी आपली चांगली खरपूस भाजली गेलेली आहे मसाला. आता मी काढून ठेवते आणि थंड झाल्यानंतर ह्याच्यात ठेवणार आहे. बघा थंड झालेलं आहे. आता वाटून घेते पटापट, बारीक वाटून घ्यायचं एकदम. बघा मस्त करपून घेतलेला आहे, खरपूस भाजलेला आहे. का की मसाला खरपूस भाजला तर चव येते आपल्या रेसिपीला, नाही तर चव येत नाही एवढी. आपण कच्चा मसाला ठेवला तर चव नाही येणार, म्हणून खरपूसच भाजायचा, चांगला धुवा निघाला पाहिजे असा. तर हे वाटून घेते, थोडंसं पाणी टाकून वाटायचं आपल्याला, असेच नाही वाटायचं. आणि ही बघा चवळी मी 4 घंटे भिजत घातली होती. ही चवळी मोठी मोठी चवळी आहे आणि 4 घंट्यानंतर तुम्हाला दाखवते बघा. अशी एक वाटीभर घातली होती भिजत, एवढी झालेली आहे. आता मी 7 ते 8 माणसांचं करणार आहे ते उसळती. तर पहा कशी पद्धतीने होती, काय होती, नक्कीच पुढे गेल्यावर तुम्हाला समजेल. साधी सोपी आहे पण करण्याची पद्धत वेगळी आहे जराशी. तुम्ही करत असणार आहे पण त्या पद्धतीने नसन करत. तर पहा व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर कळेल तुम्हाला. पण खरंच जबरदस्त होती, मात्र चवीला फार छान होती आणि रंगही छान दिसतो. ताटात वाढली तरी शोभा दिसती ताटाची, खायला घेतलं तरी असं पाहिले तरी वाटतं का खावं लगेच, अशी होती. म्हणजे आपल्याला रेसिपी दिसायला पण चांगली पाहिजे, आपल्याला चवीला पण चांगली पाहिजे. आता इथे मी छोट्या पळ्या आहेत बघा माझ्याकडं, 2 पळ्या मी तेल घालणार आहे. पहा हे बघा, 2 पळ्या मी 2-2 4 स्पून घातलेलं आहे. आता 7-8 माणसाची करायची म्हटल्यावर तेवढं पाहिजेनच ना मैत्रिणींनो. मोहरी टाकलेली आहे पहा. आणि ह्याला मी डायरेक्ट कुकरला लावणार आहे. इथं जिरं अर्धा चमचा टाकला, मोहरी मी फुल चमचा भरून टाकलेला आहे, जिरं अर्धाच टाकला का की मसाल्यामध्ये भरपूर जिरं आहे. कढीपत्ता टाकायचे, छान फुलून द्यायचा कढीपत्ता पण. नंतर एक कांदा कापलेला होता माझ्याकडं, तो कांदा टाकते, छोटासा होता तो, तो त्याला पण जरा परतून घ्यायचा. आता टमाटर टाकते. टमाटर एक कापलेलं होतं ते त्याला पण छान परतून घ्यायचे जरा, चांगलं खरपूस भाजलं पाहिजे.
कोथिंबीर टाकली. तर छान मसाले, आता तुम्हाला मसाले दाखवते आधी कुठले घालणार आहे ते. हे सगळं छान परतलेलं आहे आता आपण. तर हे मसाले पहा मी घालते ते. इथे बघा कांदा लसूण मसाला घातलेला आहे मी आणि गरम मसाला पण घातलेला आहे, धने पावडर, हळद पावडर आणि हिंग थोडासा घातलेला आहे. तर हे टाकून द्यायचं सगळे मसाले एकत्र आणि छान असं मस्त परतून घ्यायचं त्याला. आणि हे वाटलेला मसाला आहे ना हा सोडायचा त्याच्यामध्ये. हे पहा छान आत आणि आता मिक्स करायचं मस्त. गॅस फासच ठेवलेला आहे, धुवा निघते पहा तुम्ही, तर गॅस फास आहे पण परतायचं मस्त ह्याला. आता ह्याला तेल सुटेपर्यंत तरी परतायचं, थोडं थोडं तरी तेल सुटलं पाहिजे, अशा पद्धतीने परतायचे आपल्याला. आता तेल झालेलं आहे. आता ही चवळी मी सोडून देते त्याच्यामध्ये. 4 घंटे भिजत घातली होती चवळी. ही चवळी आता तुम्हाला आता किती पाहिजे क्वांटिटीची, तर मी 7 ते 8 माणसांचं पुरेल एवढं करणार आहे, म्हटल्यावर भरपूर करणार आहे. ही खरंच जबरदस्त लागते, टेस्ट भरपूर आहे याला. एकदा चवळीची ही उसळ करून पहा एकदा, मस्त लागती. भातावर, भाकरीवर बरोबर किंवा चपातीबरोबर कशावर बी खाऊ शकता, तोंडी लावण्यासुद्धा खाऊ शकता. पाणी घालायचं, शक्यतो गरम पाणी वापरायचे आपल्याला. कसं हे फोडणी बसली ना गरम पाणीच घालायचं जास्त करून. हे पहा गरम पाणी वापरलेलं आहे मी. आता ह्याला मीठ टाकायचे अजून. तुम्हाला वाटेल ह्याला रंग पण दिसत नाही, तरी दिसत नाही त्याला, तर आपोआप तरी येणार पहा तुम्ही. आता थोडं थोडं स्थिर होत चाललं ना त्याला रंग चढत चालेल. कोथिंबीर टाकली तर मीठ टाकायचे आपल्याला अजून. पहा रंग येत चाललेला आहे आता, आपोआप रंग वाढत चालेल त्याचा. मीठ टाकलं चवीनुसार आणि मस्त ढवळून घ्यायचं एकदा. आणि ह्याला झाकण लावायचं आणि 3 शिट्ट्या करायच्या, जास्त करायच्या नाही. गॅस फासवरच ठेवायचा आणि 3 शिट्ट्या करायच्या. या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत माझ्या. हे बघा शिट्टी पण वाजलेली आहे. या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत.
तर मी जरा थंड झाल्यावर तुम्हाला कुकर उघडून दाखवते. तर थंड झालेला आहे आपला कुकर. आणि पहा आता रंग पहा, कुकरचं आतमध्ये शिजले कसं पहा, पहा तो रंग. तुम्ही बोलला ना रंग वाटला ना तुम्हाला का कसा रंग येईन, कसं काय होईन. हे बघा मस्त शिजलेला आहे, एकदम छान झालेला आहे. अगदी सुगंध दरवळला नुसता घरात कुकर उघडल्या उघडल्या मस्त एकदम. आता मी तुम्हाला वाटीत काढून दाखवते कशा पद्धतीने निघते, कशा पद्धतीने होते पहा तर आता. मैत्रिणींनो, अशी रेसिपी तुम्हाला आवडल्या तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच रेसिपी पाहत राहा, खूप टेस्टी, खूप छान. एकदा खाल्ले तर रंग पाहूनच तुम्हाला भूक नसली तरी जेवायला बसताल, असा जबरदस्त आहे रंग आणि एवढे टेस्ट पण भरपूर आहे. एकदा खाल्ले तर तुम्ही परत परत करायला सांगणार घरामध्ये ही उसळ चवळीची. आणि असे मसाले वापरून याच्यात हिरवा मसाला घातला तरी पण छान होती मैत्रिणींनो, ते पण लक्षात ठेवा. आपण हिरवा वाटण लावतो ना सर्व, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, सर्व आलं लसूण किंवा कांदा खोबरं त्याच्यात वाटलेलं, ते पण खूप मस्त होती, ती पण छान होती. पण ह्याला रंग खूप सुंदर असतो म्हणून मी जास्त करून लालच करते, रेडवाली. पहा आता रंग किती जबरदस्त दिसते, किती छान दिसते का नाही पहा. वरून थोडीशी कोथिंबीर पेरलेली आहे आणि हा झाली आपली चवळीची उसळ. मैत्रिणींना नक्कीच आवडेल, तुम्हाला आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन नवीन रेसिपी घेऊन येत असते, पाहत राहा. बाय, परत भेटूया काहीतरी वेगळं घेऊन.